गणेशोत्सवानंतर शारदीय नवरात्री हा देशभरात थाटामाटात साजरा केला जाणारा सण आहे. दरवर्षी शारदीय नवरात्रीची स्थापना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते. या काळात 9 दिवस देवीच्या 9 विविध रूपांची पूजा करतात. आता नवरात्र म्हटलं की गरबा, दांडिया खेळण्यासोबतच 9 दिवस 9 रंगांचे कपडे घालण्याची एक वेगळीच मजा असते. मग यंदा नवरात्रीचे 9 रंग कोणते हे आत्ताच नोट करून घ्या. 22 सप्टेंबरपासून नवरात्राला सुरुवात होणार आहे. त्यानुसार 22 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी पांढरा रंग असणार आहे. 23 सप्टेंबर 2025 रोजी मंगळवारी लाल रंग, 24 सप्टेंबर 2025 रोजी बुधवारी निळा रंग, 25 सप्टेंबर 2025 रोजी गुरुवारी पिवळा रंग, 26 सप्टेंबर 2025 रोजी शुक्रवारी हिरवा रंग, 27 सप्टेंबर 2025 रोजी शनिवारी राखाडी रंग, 28 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी केशरी रंग, 29 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी मोरपंखी रंग, 30 सप्टेंबर 2025 रोजी मंगळवारी गुलाबी रंग. दरम्यान हिंदू पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात 22 सप्टेंबर 2025 पासून होणार आहे आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमी असणार आहे. आता यंदाची नवरात्री ही खास असणार आहे, कारण हा उत्सव यंदा 9 नव्हे तर 10 दिवसांचा असणार आहे. त्याचं कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही 2 दिवस असणार आहे, म्हणजेच 24 आणि 25 सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असणार आहे. त्यामुळं यंदा 10व्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे.